हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बघा तुम्हाला आपण जे ब्लाऊज शिवताना जे फिटिंग करतो ना लास्टला, तर ते अगदी सोप्या पद्धतीने आणि तुमचं कधीच चुकणार नाही, माप एकदम परफेक्ट बसणार कस्टमरला ब्लाऊज. तर हे बघा अशा पद्धतीने जे आपल्याला मापाला ब्लाऊज दिला असतो ना त्याचं आहे ना अशा पद्धतीने हे घ्यायचं छातीमध्ये माप. तर याचे बघा साधारण 17.5 आहे, म्हणजे 34 36 छातीचा आहे. आणि त्यानंतर ना इथं कमर बघा, कमरेमध्ये ना 15 आहे, 15 आणि वरती काय असेल एक दोन रेषा. तर हे अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आणि त्यानंतर ना आपण जो शिवलेला ब्लाऊज आहे ना तो अशा पद्धतीने ठेवायचा. तुम्ही फ्रंट साईडने ठेवला तरी चालेल आणि जे आपण माप घेतले ना ते बरोबर तसंच माप इथं टाकायचं. तर आता छातीमध्ये किती होतं, 17.5 होतं. तर हे बघा 17.5चं हे असं 17.5 टाकून घ्यायचं आणि इथं ह्यानी टेलर चॉकने आपल्या खून करून घ्यायची. तर मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने बघा. तर अशा पद्धतीने खून करून घ्यायची आणि तुम्ही जर अशा पद्धतीने केलं ना तर तुमचं मेजरमेंट एकदम परफेक्ट कस्टमरला ब्लाऊज बसणार, काहीच इकडे तिकडे होणार नाही अजिबात. तर हे बघा अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे आणि कमरेच्या इथं पण आहे ना असंच माप टाकायचे. तर कमरेच्या इथं होतं साधारण 15 आणि वरती काहीतरी एक दोन रेषा होत्या. तर त्या पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने कमरेच्या इथं पण माप टाकून घ्यायचे आणि मग अशाच पद्धतीने आपले जे बाहीचे असेल, बाहीचे जे असतं ना बॉटम, ते पण असंच माप घेऊन बॉटमला पण अशाच पद्धतीने खून करून घ्यायची आणि त्यानंतर पूर्ण रेष आखून घ्यायची. आणि अशा पद्धतीने तुम्ही आखून घेतल्यानंतर नाही ना तुमचा ब्लाऊज कधीही म्हणजे कोणत्याही कस्टमरचा असू दे किंवा तुमचा स्वतःचा असू देत, अशा पद्धतीने तुम्ही जर मेजरमेंट टाकलं ना तर अजिबात ब्लाऊज चुकत नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर हे बघा अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आणि त्यानंतर ना पट्टीच्या साहाय्याने किंवा टेपनी हे अशी सरळ रेष आखून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. तर बॉटमचं पण असंच मेजरमेंट टाकून अशा पद्धतीने शिलाई देऊन आणि त्यानंतर मग याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची. तर हे बघा आता मी तुम्हाला मापाचा ब्लाऊज आणि हा जो तयार केलेला आहे शिवून तो मी तुम्हाला ठेवून दाखवते. तर बघा परफेक्ट एकदम होतात, अजिबात इकडं तिकडं होत नाही. तर तुम्ही बघू शकता हे बघा. तर अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन नवीन टिप्ससाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.